Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे पन्नास अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, L E D T V, washing machine यासह असंख्य बक्षीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जत येथे पोलीस पथकावर हल्ला, दगडफेक, शासकीय वाहनाचे नुकसान, चाळीस जणांवर गुन्हा. शहरातील पारधी तांडा येथे पोलीस पथकावर झालेल्या हल्ल्याने खळबळ उडाली आहे. शासकीय कामात अडथळा आणत पथकातील अधिकाऱ्यांना धक्काबुक्की, शिवीगाळ, दमदाटी करण्यात आली. तसेच शासकीय वाहनाचेही नुकसान करण्यात आले. या प्रकरणी जत पोलिसांनी नऊ संशयितासह तीस ते चाळीस अनोळखी महिला व पुरुषांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. ही घटना मंगळवारी मध्यरात्री घडली. याबाबतची फिर्याद police head constable Achyutrao Mane यांनी जत पोलिसात दिली आहे. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आले होते. त्यानुसार जत पोलीस पथक पारधी तांडा येथे गुन्ह्यात पाहिजे असलेल्या आरोपीचा शोध घेत होते. या दरम्यान आरोपी धनंजय दीपक चव्हाण मिळून आला. मात्र त्याला घेऊन जात असताना त्याचे वडील दीपक चव्हाण यांनी आरडाओरड करून जमाव जमवला आणि पोलीस पथकाला घेरले व धक्काबुक्की केली. यावेळी जिजाबाई चव्हाण हिने अंमलदार अच्युतराव माने यांना हाताने मारहाण केली. तसेच राकेश अप्पू काळे आणि विशाल राजेश काळे यांनी शासकीय वाहन क्रमांक एम एच दहा चोवीस तेवीस वर दगडफेक करून समोरील काच व बाजूचा आरसा फोडला. त्यामुळे शासकीय मालमत्तेचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी जत पोलिसांनी बसवराज चव्हाण, राकेश अप्पू काळे, विशाल राजेश काळे, दीपक चव्हाण, कोमल दीपक चव्हाण, दीपा हनुमंत काळे, जिजाबाई रामचंद्र चव्हाण, अपर्णा धनंजय चव्हाण, विद्या दीपक चव्हाण व तीस ते चाळीस अनोळखी पारधी तांडा येथील महिला व पुरुष यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विश्वंभर पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी तपासासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत.